पुण्यात 29 वर्षीय महिलेचा विवाह 11 एप्रिल 2025 रोजी येरवड्यातील 33 वर्षीय व्यक्तीसोबत धार्मिक परंपरेनुसार झाला. लग्नाच्या पहिल्या रात्रीच पतीची वागणूक तिला संशयास्पद जाणवली. थकलो आहे असं सांगून तो तिच्याजवळ येण्याचं टाळत झोपला. पुढील अनेक दिवस पत्नीनं पती स्वतःहून पुढाकार घेईल अशी अपेक्षा ठेवली, परंतु तो तिच्यासोबत झोपत असूनही शारीरिक जवळीक टाळत राहिला. पत्नीनं सौम्य संवाद साधण्याचा प्रयत्न केला असता तिला त्याच्या लैंगिक क्षमतेविषयी शंका निर्माण झाली. त्याला वैद्यकीय तपासणीचा सल्ला दिल्यावर मला काहीच प्रॉब्लेम नाही असं सांगून पतीनं उपचारांना नकार दिला आणि बहुतेक वेळा खोली सोडून बाहेर झोपायचा. पत्नीनं हा विषय घरच्यांच्या पुढे मांडला असता मदतीऐवजी तिला हे कुणाला सांगू नकोस अशी दमदाटी करण्यात आली. तक्रार केल्यावर तिच्यावर मानसिक छळ वाढवला गेला. माहेरी परतण्याची इच्छा तिनं व्यक्त केली असता लग्न झालंय निभवून ये असं सांगून तिला थांबवण्यात आलं. एके दिवशी पतीनं तिला खोलीत नेलं आणि संतापाच्या भरात पेटत्या सिगारेटनं तिच्या शरीरावर चटके दिले. त्यानंतरही सासरकडून होणारी छळवणूक थांबली नाही. नंदांनी तिला माहेरी जाण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. तिला जिममध्ये जावे म्हणून तिच्याकडून 60,000 रुपये काढून घेतल्याचा आरोपही तिनं केला आहे. सासरकडील एका नातलगानं तिच्याकडं वाईट नजरेनं पाहिल्याचा आरोपही तिनं केला. त्यांना घरात प्रवेश नाकारल्यावर तिच्यावर शिवीगाळ व मारहाण झाल्याचं तक्रारीत नमूद आहे. या सततच्या तणावामुळे तिनं जीवन संपवण्याची धमकी दिल्यानंतरही दोन्ही कुटुंबात बैठक घेण्यात आली. त्या चर्चेनं पतीनं अखेर स्वतःच मी लैंगिकदृष्ट्या सक्षम नाही अशी कबुली दिली आहे. सध्या पीडिता माहेरी राहतीये. जाणून बुजून विवाह करून मानसिक व शारीरिक छळ केला तसेच सिगारेटने चटके देत अत्याचार केला असा आरोप तिनं केला असून येरवडा पोलिसांनी पती, सासू, ननंद, चुलत ननंद आणि चुलत सासरा अशा 5 जणांवर गुन्हा नोंदवून तपास सुरू केलाय.